ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन सुरेश कुटे सध्या पोलिसांच्या कोठडीत आहेत. हजारो कोटींच्या फसवणूक प्रकरणात एमपीआयडी प्रस्तावासाठी सुरेश कुटे यांच्या संपत्तीची माहिती मागविण्यात आली असून पोलिसांनी पाच राज्यात या प्रकरणी तपास सुरू केला आहे. सुरेश कुटे यांच्याविरोधात बीडमध्ये आतापर्यंत एकूण चोवीस गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामध्ये अध्यक्ष सुरेश कुटे, अर्चना कुटे, आशिष पाटोदेकर यांच्यासह संचालक मंडळाचा समावेश आहे. यातील आशिष पाटोदेकर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एकोणतीस जूनपर्यंत पोलीस कोठडीत आहेत. पोलिसांना सुरेश कुटे यांच्याकडून तपासात कसलेही सहकार्य होत नाही. यामुळं फॉरेन फंड कधी येणार याबाबत पोलिसांकडे देखील अधिकृत माहिती उपलब्ध नाही. ज्ञानराधाच्या पैशातून कुटे ग्रुप उभा केला असल्याची माहिती पोलीस तपासात समोर येत आहे. ज्ञानराधा मल्टीस्टेटची सन दोन हजार दहामध्ये स्थापना झाल्यानंतर आतापर्यंत त्यांच्या नावे असणारी खरेदी व विक्री केलेल्या सर्व स्थावर मालमत्ता याची माहिती मिळावी यासाठी पाच राज्यातील नोंदणी उपमहानिबंधक व मुद्रांक नियंत्रण यांना पत्र देण्यात आलं आहे. दरम्यान ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या गुन्ह्याची व्याप्ती पाहून जिल्हाभरातील तक्रारदारांना तक्रार देण्यासाठी व गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस ठाणे स्तरावरती विशेष पथकाची स्थापना करण्यात आली आहे. त्यामुळे आता ठेवीदारांना जवळच्या ठाण्यातच तक्रार देण्यासाठी व पोलिसांना तपास करण्यासाठी मोठी मदत होणार आहे.